छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गिरड राम जानकी मंगल कार्यालयामध्ये ओम परमात्मा एक सेवा संस्थाच्या वतीनं रक्षाबंधन कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोंदिया, भंडारा अशा अनेक ठिकाणाहून सेवकांनी या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला हजेरी लावून कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी गिरड शहराच्या प्रमुख मार्गाने रॅली काढून संपूर्ण गिरड नगरी दुमदुमली होती. आयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, गिरड, वर्धा.